इतकं सोपं नाही बरं का दोन्हीचं कंपॅरिझन करणं. शत्रुघ्न कैकेयीचा मुलगा आहे का नाही, का सुमित्रेचा मुलगा आहे? एकदा रामायण नीट काढून बघा, तुलसीदासजीचं काय म्हणणं आहे, नाथ महाराजाचं काय म्हणणं आहे. विठ्ठल विठ्ठल. काही रामायणामध्ये भरत एकटाच सांगितलं कैकेयीला. तुमचं म्हणणं काय? कैकेयीला मुलं किती, एक का दोन? भरत आणि सुमित्रेला. किती मोठा विषय, पण तेवढा मोठा करू नका, आपला विषय नाही तो आज. त्याच्यावर पुन्हा कधीतरी बोलतो मी, कशामुळे काय झाले, कशामुळे हे म्हणतात की हे दोन आहे तर हे एक आहे, ते पुन्हा बोलू, आता वेळ नाही त्याच्यावर, लय मोठा विषय आहे फक्त. चला पुढं. भरत गेला होता आजोळी, शत्रुघ्न गेला होता आजोळी. महाराज दशरथांचा मृत्यू झाला. अग्निसंस्कार करायला राम लक्ष्मण नाहीत, कारण वनवासात आहेत. भरत आले. आता ती सगळी कथा सांगायला वेळ नाही, थोडक्यात घेऊन जातो तुम्हाला पुढं माझ्या विषयाकडे. महाराजांचा अग्निसंस्कार झाला. भरताचा आणि कैकेयीचा संवाद सगळ्याला पाठ आहे. भरताने सांगितलं, कक्काचह को मणिर महान, तू रत्न सोडून आई काच हातात धरलीस. कोण म्हणतंय? भरत. कोणाला म्हणतंय? कैकेयीला. असं फक्त रेंज मध्ये राहा. बरं का? कोण म्हणतंय? भरत. कुणाला? कैकेयीला. को काचा कमणीर महान, रत्न सोडून मला काचाला हाती धरलीस, हिरा सोडून दगड हातात धरलीस. राजा रामचंद्र भगवंत आहेत, काय तुला पुत्र मोह झाला वगैरे वगैरे ते भाषण झालं. काय इच्छा आहे? मग भरताने सांगितलं, मला राज्य गादीवर बसायचं नाही. बर, मग कसं करायचंय, नियोजन काय पुढं? म्हणजे माझी इच्छा आहे प्रभू रामचंद्राकडे जायचंय, मला त्यांना विनंतीपूर्वक आग्रह करायचा आहे आणि आग्रह करून त्यांना परत अयोध्येला घेऊन यायचंय आणि ह्या राजगादीवर बसतील तर रामचंद्र प्रभू बसतील, मी आयुष्यात ह्या गादीवर बसणार नाही. असं कुणाचं म्हणणं आहे? भरताचं. बरं, जमलंच नसतं असं बी नाही बरं का, मोठी संधी होती, बरीच काही कंपनी त्याच्या बी बाजूला होती, असतेच कुठं बी असते, अयोध्येत असतील, ह्याच्यात काय. विठ्ठल विठ्ठल.
हे रामायणातच लक्ष करा बरं का, तुम्ही एकीकडचा चाल पुन्हा. बरेच मंडळी आता काय अनुकूल बी होते ना भरताला बी. आता राम प्रभू तर नाहीत, मग काय अडचण आहे ह्याने सांभाळायला असं म्हणणारे बी होते काही. समर्थनात कुठे बी असते चार, कुणाचे असते तर असं समजू नका की ह्याच्या माग कुणीच नाही. ज्याच्या माग कुणीच नाही का त्याच्या मागेही दहापाच असते कुठंतरी कोपऱ्यात असते, फक्त समोर येतील नाही येतील ती वेगळी गोष्ट आहे. विठ्ठल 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 असो, चला पुढं. मग काय करायचंय गुरु वशिष्ठांनी विचारलं, म्हणले नाही, मला नाही म्हणजे नाही. आता बसणारच नाही म्हणायला बाकीचे काय करणार आहेत समजा. आम्ही आहोत म्हणणारे कुणाला आहोत म्हणायचे, आता ते नकोच म्हणाले, कसं करायचं, जायचंय. आता रामचंद्राच्या भेटीला जायचंय म्हणलं अयोध्येत पुन्हा एक आनंदाचं वातावरण झालं की चला बाबा भेट तरी होईल, काय होईल ते बघू दोघा भावात. सगळं नियोजन ठरलं. कोण कोण निघालं? वशिष्ठ ऋषी निघाले, सोबत अरुंधती माता आहे, अरुंधती वशिष्ठाची पत्नी आहे. सगळीच मंडळी, कौशल्या आहे, सुमित्रा आहे, कैकेयी, अमके तमके सगळेच आहेत, सुमंत प्रधान वगैरे वगैरे. आता जरा फास्ट घेऊन जाऊ त्यांना. कुठं होते तेव्हा प्रभू रामचंद्र राहिला? चित्रकूट पर्वत. चित्रकूट कर कर ही निवास, चित्रकूट पर्वतावर निवास आहे. सगळे मंडळी निघाले. जात असताना शृंगवेरपूर नावाचं गाव लागतंय. कोणतं गाव? शृंगवेरपूर. अजूनही आहे बरं का ते गाव. आता तिथंच होतं का बाजूला होतं ह्याचे वाद सोडा, ते ऐतिहासिक भौगोलिक ते जाऊ द्या, नागरिक शास्त्रावरच बोलू. जे आहे ते खरं आहे. शृंगवेरपूरला आले, तिथं कोण राहत होतं? गुहक, निषादराज गुहक. त्यांची भेट झाली.